नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण भडंग ही रेसिपी बघणार आहोत. माझी मुलगी जेव्हा संध्याकाळी ऑफिसमधून घरी येते ना, तेव्हा तिला छोटी भूक लागलेली असते आणि ती मला असं काहीतरी खायला दे म्हणते की ज्याने भूकही शांत होईल, त्याचबरोबर पोटही तुडुंब भरणार नाही, कारण 2-3 तासाने जेवणाची वेळ होणार असते. मग मी असं भडंग करून ठेवते. हे 8 ते 10 दिवस अगदी छान कुरकुरीत राहतं, अजिबात नरम पडत नाही. असं भडंग आपण करणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूया. भडंग बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेते. 200 ग्रॅम मुरमुरे मी घेणार आहे भडंग करण्यासाठी, त्यासाठी 3 चमचे तेल आपण इथे वापरणार आहोत. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. वाटीभर कढीपत्ता मी घेतलेला आहे, तो चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि मग सगळं साहित्य आपण तळून घ्यायचं, म्हणजे ते अगदी कुरकुरीत होतं. कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे, तो आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि याच तेलामध्ये मी आता शेंगदाणे टाकून घेणार आहे. पूर्ण भडंग होईपर्यंत आपण गॅसची फ्लेम आहे ना लो टू मीडियमच ठेवायची, हाय करायची नाही, कारण हे सर्व पदार्थ आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर गॅसची फ्लेम हाय ठेवली ना तर हे पदार्थ कुरकुरीत होणार नाहीत, फक्त तळूनच निघतील. गॅसची फ्लेम लो ठेवल्यामुळं काय होतं, शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण सगळं कुरकुरीत होतं आणि ते खायलाही अप्रतिम लागतं. शेंगदाणे टाकल्यानंतर थोड्या वेळाने आपण याच्यामध्ये लसूणसुद्धा टाकलेला आहे. शेंगदाणे आणि लसूण दोन्हीही चांगलं आपण तळून घेऊया. कढीपत्ता हा लगेचच तळून होतो, पण शेंगदाणे आणि लसूण तळायला वेळ लागतो. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून शेंगदाणे आणि लसूण अगदी कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेणार आहे. अगदी 5 ते 7 मिनिटे गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून मी हे तळून घेणार आहे, कारण लसूण आणि शेंगदाणे कुरकुरीत लागायला हवे, म्हणजे भडंगमध्ये त्याची चव आहे ना अगदी भन्नाट लागते. शेंगदाणे आणि लसूण तळून झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये 1 चमचाभर जिरे पावडर, 1 चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर घरगुती लाल तिखट मसाला अर्धा चमचा टाकणार आहे आणि लाल मिरची पावडर आपण 1 चमचा टाकूया. हे मसाले आपण तेलामध्ये चांगले परतून घेऊया. मसाले आपण आधीच तेलामध्ये टाकायचे, नंतर मुरमुऱ्यांवरती टाकायचे नाहीत, नाहीतर ते नीट मिक्स होत नाहीत. मसाल्यांबरोबरच मीठसुद्धा मी या तेलामध्येच टाकणार आहे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित मिक्स होईल, सगळ्या मुरमुऱ्यांना सारखंच मीठ लागेल, म्हणून मसाला आणि मीठ मी तेलामध्येच टाकलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण हिंगसुद्धा टाकणार आहोत. 1 टीस्पून हिंग मी याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर थोडीशी साखरही टाकणार आहे मी. साखर टाकल्यानेही भडंगला अगदी मस्त चव येते, कारण खूप मसालेदार असतं भडंग, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली ना तर थोडा मऊपणा येतो भडंगला, म्हणजे सॉफ्ट लागतं थोडंसं खायला, म्हणून आपण थोडीशी साखर टाकलेली आहे याच्यामध्ये. आपण साखर टाकलेली आहे तर आता थोडासा लिंबाचा रसही टाकूया, यामुळे भडंगला चटपटीतपणा येईल. अर्धा लिंबू घेतलेला आहे मी, त्याचा रस मी पिळून टाकलेला आहे तेलामध्येच.
आणि हा सर्व मसाला चांगला तळून झाला ना की याच्यामध्ये आपण मुरमुरे टाकायचे आहेत. आणि या मसाल्यांचा इतका सुंदर सुगंध येतो आहे ना, काय सांगू तुम्हाला, अगदी मस्त सुगंध येतो आहे. मसाला चांगला तळून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मुरमुरे टाकून घेऊया. आता 2 चमचे घेणार आहे मी आणि एकसारखं हलवणार आहे, म्हणजे या मुरमुऱ्यांना सर्व मसाला अगदी व्यवस्थित लागेल. आता मी याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. आपण कढीपत्ता तळून बाजूला ठेवला होता तो याच्यामध्ये ॲड करूया. आता तुम्ही म्हणाल कढीपत्ता तुम्ही आधीच का नाही टाकला आणि एकत्रच का नाही सगळं केलं, तर काय होतं, कढीपत्ता तळून झाला ना की त्याला खूप तेल चिकटलेलं असतं आणि आपण जे मसाले टाकू ना ते सगळे कढीपत्त्यालाच चिकटून बसतात. म्हणून कढीपत्ता हा शेवटी टाकायचा, म्हणजे सगळा मसाला आहे ना कढीपत्त्याला जाऊन बसत नाही, तो मुरमुऱ्यांना लागतो. आता अगदी व्यवस्थितपणे गॅसची फ्लेम मिडियमच ठेवून आपण हे मुरमुरे मसाल्याबरोबर मिक्स करत राहूया, म्हणजे ते मुरमुरे ना कुरकुरीतसुद्धा होतील. जसे जसे गरम होतील ना तसे तसे मुरमुरे कुरकुरीत होतात. आणि जवळजवळ 7 ते 8 मिनिटे मी हे मुरमुरे मसाल्यामध्ये चांगले मिक्स केले, गरम केले आणि ते अतिशय कुरकुरीत झालेले आहेत आणि आपलं भडंग हे तयार झालेलं आहे. अगदी 10 मिनिटामध्ये हे भडंग तयार होतं. छोट्या भुकेसाठी तुम्हाला काहीतरी खायला पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं भडंग नक्की करा, अतिशय चवदार होतं. तर तुम्हाला सुद्धा मधल्या वेळेमध्ये काहीतरी चटपटीत खायला हवं असेल तर या पद्धतीनं भडंग तुम्ही नक्की बनवा. तळलेले वगैरे पदार्थ खाण्यापेक्षा हे एक हेल्दी ऑप्शन आहे. अशा पद्धतीनं भडंग करा आणि खा आणि तुम्ही बनवलेलं भडंग कसं झालं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली आहे ना? आवडलीच असणार, कारण भडंगला बघा कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि खायलाही अगदी खमंग, कुरकुरीत आणि चटपटीत लागतं. तर तुम्ही नक्की बनवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.